नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ईस्टर संडे या सणाविषयी माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. गुड फ्रायडे नंतर तिसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे ईस्टर संडे होय. गुड फ्रायडेला येशू ख्रिस्ताला क्रॉसवर लटकवण्यात आले, म्हणून हा दिवस दुःखाचा दिवस मानला जातो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी येशू पुन्हा जिवंत झाले असे मानले जाते, म्हणून हा दिवस आनंदात साजरा करतात. ख्रिस्ती बांधवांचा ख्रिसमस नंतरचा मोठा सण म्हणजे ईस्टर संडे होय. लोक एकमेकांना ईस्टर संडेच्या दिवशी शुभेच्छा देतात. प्रभू उठला आहे या शब्दात एकमेकांचे स्वागत करतात. ईस्टर संडेला ईस्टर बनी लहान मुलांना भेटवस्तू देतो. या दिवशी अंड्यांना देखील विशेष महत्त्व असते. अंडी नवीन आयुष्य सुरू होण्याचे प्रतीक मानले जाते. ईस्टर बनी आदल्या दिवशी रंगीबेरंगी अंडी घरात लपवून जातो. रविवारी मुले ती अंडी शोधून त्यातला खाऊ खातात. प्रत्येक देशात हा सण साजरा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. अशा प्रकारे जगातील ख्रिस्ती बांधव हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. धन्यवाद.